लोकमान्य टिळकांनी ज्या भावनेतून गणेशोत्सव सुरू केला त्या भावना जपत त्यांचे तंतोतंत पालन करीत हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचे बांधव एकत्र येत सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या वतीने आयोजित गणेशोत्सवात सहभागी होतात. श्री सिद्धिविनायक गणेश उत्सव अशोकनगर, प्रज्ञानगर, सर्व नागरिक मित्रमंडळ, दामिनी महिला संघर्ष समिती, महिला हक्क अधिकारांसाठी सदैव सेवेत शक्ती महिला मंडळ, प्रीती दुबे, डॉक्टर जयश्री शिर्के, सीमा मांडवी, योगिता वैष्णव, रंजना तायडे, जयश्री साळवे, नलिनी पाखरे, शीतल पाखरे, कुसुम प्रजापती, राजश्री कुतूर यांच्यासह अन्य मान्यवर महिला मंडळ छावणी येथे गणेशोत्सवाच्या आरतीत सहभागी होते. छावणी गणेश महासंघाचे कार्याध्यक्ष रखमाजी जाधव यांच्या हस्ते बाप्पांची आरती करण्यात आली.
विनायक गणेश मंडळाचा, सिद्धिविनायक गणेश मंडळाचा, दामिनी महिला संघर्ष समितीचा.
नक्कीच सर, त्यांची त्यांनी जो सुरू केलेला उपक्रम आहे तोच आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या भारत देशामध्ये जी विविधतेत एकता आहे, जी आपली भारतीय संस्कृती आहे, तिला जपण्याचा एक कुठंतरी हा प्रयत्न आमचा आहे. आणि गेल्या दोन वर्षापासून आमचं अ, शक्ती महिला अ, सिद्धिविनायक गणेश मंडळ हे दोन वर्षापासून आम्ही स्थापन केलेलं आहे. आणि या माध्यमातून आमची जी तरुण पिढी आहे त्याला पण आम्ही आपली भारतीय संस्कृतीचा वारसा जपण्याचा अ, एक मार्ग या माध्यमातून दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या मंडळामध्ये सर्व जाती धर्माचे मुलं, महिला सर्व याच्यामध्ये आहे. आणि जो लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा जो उपक्रम आहे अ, गणेश उत्सवाचा, हीच परंपरा पुढे नेण्याचा आम्ही एक वेगळा आगळा वेगळा प्रयत्न करत आहोत.
आनंद होतो या गोष्टीचा की आपल्या कॉलनीतील सर्व लोक एकत्रित येतात. कोण कोणाचं काही नाही, पण एकामेकाचा मी सकाळी बोललो होतो, तुम्ही आले होते त्यावेळेस, की आपण एकत्रित आल्यानंतर एकामेकाचा परिचय होतो. कोण कुठल्या गल्लीत राहतो, कोण कुठल्या घरी राहतो, कोण कुठला जॉब करतो. जेव्हा आपण एकत्र येतो ना, तर त्यामुळे एकामेकाचा परिचय होतो. कुठल्या पोथी पुराण ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही की आपण दहा दिवस गणपतीची पूजा करायची. हे लोकमान्य टिळकांनी आपल्याला हे एक अं, पर्याय व्यवस्था करून दिलेली आहे. गणपती बाप्पा दहा दिवस स्थापन करायची आणि कॉलनीमधले जे आपल्या उत्सव ते इथं येऊन सा ज्याला टॅलेंट आहे, ज्याला नाचता येतं, कुदता येतं, गाणे गाता येतं, अजून काही त्याची कला असेल, स्वयंपाकाची कला असेल.